वास्तविकता मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात अगोदरच स्पष्टीकरण दिलेलं आहे. आणि कोण ravikant tupkar? विशेष म्हणजे हे विरोधकांच्या मतदानानंतर पायाखालची वाळू घसरलेली आहे आणि वाळू घसरलेली असल्यामुळे पराभव समोर दिसत असताना आपल्याला पराभव पचवता यावा यासाठी ते वेगवेगळ्या पद्धतीची कारणं शोधतायत आणि त्यातलाच हा प्रकार आहे. पैसे वाटले, अमकं वाटले, हे ज्या सगळ्या असणाऱ्या बॅगा उघडून दाखवलेल्या आहेत त्यात कपडे होते हे स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे याला काही अर्थ नाही. असे काय आरोप आहेत ते काय तथ्य नाही त्यात.
सर, इलेक्शन दरम्यान अनेक प्रचाराच्या दरम्यान पैसा उधळला असं काही व्हिडिओ पण आले, तर आपल्याला कितपत वाटतं की उद्या सांगून त्यांच्यावरती आरोप करणं हे त्यांना किंवा?
तर चुकीचं आहे ना. अशी मी तुम्हाला सांगितलं ना की विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. मतदानानंतर त्यांना कळतं आहे की आपल्या काही जागा निवडून येत नाही आहेत आणि त्यामुळे मग त्या पद्धतीनं अगोदरच आपल्याला पराभव पचवता यावा यासाठी ते स्वतःची मनाची तयारी करतायत. पैसे वाटले, EVM बिघडली, अमकं केलं, टमकं केलं, हे विरोधकांचे पहिल्यापासूनचे फंडे आहेत, त्याला काही विशेष नाही, महत्त्व नाही आहे.